Om Shanti. आज आहे 16 ऑगस्ट 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुमचे एम ऑब्जेक्ट अर्थात मुख्य लक्ष आहे वंडरफुल रंगीबेरंगी दुनियेचा अर्थात स्वर्गाचा मालक बनणे. तर नेहमी याच आनंदामध्ये हर्षित रहा, कोमेजलेले राहू नका. प्रश्न आहे, भाग्यवान मुलांना कोणता उत्साह सदैव कायम राहील? उत्तर आहे, बेहदचे बाबा नवीन दुनियेचा प्रिन्स प्रिन्सेस अर्थात राजकुमार राजकुमारी बनविण्यासाठी शिकवत आहे. तुम्ही याच उत्साहाने सर्वांना समजावून सांगू शकता की या लढाईमध्ये स्वर्ग सामावलेला आहे. या लढाईनंतर स्वर्गाचे दार उघडणार आहे. याच आनंदामध्ये राहायचे आहे आणि इतरांनाही आनंदाने समजावून सांगायचे आहे. धारणेसाठी मुख्य सारांश. 1. ज्ञान रत्नाच्या सागराकडून जी अविनाशी रत्ने प्राप्त होत आहे त्यांची किंमत ठेवायची आहे. विचार सागर मंथन करून स्वतःमध्ये ज्ञानरत्ने धारण करायची आहे. मुखावाटे सदैव रत्नेच काढायची आहे. 2. बाबांच्या आठवणीच्या यात्रेमध्ये राहून वाणीला जौहरदार अर्थात धारदार बनवायचे आहे. बाबांच्या आठवणीनेच आत्मा कांचन बनेल. त्यामुळे बाबांची आठवण करण्याची कला शिकायची आहे. आजचे वरदान आहे, माझेपणाच्या सूक्ष्म स्वरूपाचा देखील त्याग करणारे सदैव निर्भय निश्चिंत बादशहा भव. स्पष्टीकरण आहे, आजच्या दुनियेमध्ये धन देखील आहे आणि भय देखील आहे. जितके धन तितकेच भीतीमध्येच खातात, भीतीमध्येच झोपतात. जिथे माझेपणा आहे तिथे भय जरूर असेल. कोणते सोन्याचे हरिण देखील जर माझे आहे तरी भीती आहे. परंतु जर माझे एक शिवबाबा आहेत तर निर्भय बनाल. तर सूक्ष्म रूपातील सुद्धा माझे माझेला तपासून त्याचा त्याग करा, तर निर्भय निश्चिंत बादशहा बनून राहण्याचे वरदान मिळेल. स्लोगन आहे, दुसऱ्यांच्या विचारांना सन्मान द्या तर तुम्हाला आपोआपच सन्मान प्राप्त होईल. ओम शांती.